महाराष्ट्र एन जी ओ समितीच्या पुणे येथील अधिवेशनाला विदर्भातील सामाजिक संस्थेचा उत्स्फूर्त प्रतिसाद. एकोणवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस सारसबाग पुणे येथे महाराष्ट्र एन जी ओ समितीचे अधिवेशन संपन्न. हिवरे बाजार आदर्श गावचे सरपंच पद्मश्री पोपटराव पवार यांच्या अध्यक्षतेखाली विलक्षण सोहळा. माननीय युवराज येडुरे सर, संस्थापकीय अध्यक्ष, महाराष्ट्र एन जी ओ समिती, राज्य चिटणीस लक्ष्मण डोळस सर यांच्या नेतृत्वात राज्यव्यापी अधिवेशनाचं विशेष आयोजन. विदर्भातील शंभरच्या वर सामाजिक संस्थेचा सहभाग. सी एस आर, राज्य शासन आणि केंद्र शासन यांच्याकडे जो सामाजिक संस्थांचा राखीव निधी इतर कामात शासनाने वठवला नाही, तो जर योग्य रीतीने सामाजिक संस्थांपर्यंत पोहोचवला तर सामाजिक संस्था मोडकळीस येणार नाही. माननीय शीतलताई पाटील, महाराष्ट्र एन जी ओ समिती सदस्य तसेच संचालक, महिमा बहुउद्देशीय संस्था, नागपूर. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी अरविंद मदने, काटोल.